नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाले बेचाळीस क्विंटल किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली तीनशे क्विंटल किमान दर पाच हजार आठशे रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार बावीस रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली चारशे क्विंटल किमान दर पाच हजार सातशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर सहा हजार एकशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती धुळे आवकाली सदुसष्ट क्विंटल किमान दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, कमाल दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती बीड आवकाली बारा क्विंटल कमाल दर सहा हजार आठशे दहा रुपये जात आहे लाल हरभरा.